नमस्कार. छायाचित्रकारांच्या दुनियेमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. खेळाडू, बँकर, ट्रेकर, संशोधक फोटोग्राफर म्हणून ज्यांची ओळख आहे असे बापट सर आपल्याशी गप्पा मारायला आहे. नमस्कार बापट सर.
नमस्कार.
सर, गेली साठ वर्ष photography हा आपण छंद म्हणून जोपासला आहे, त्याच्याविषयी जाणून घ्यायला मला आपल्याकडनं आवडेल.
तेरा वर्षाचा असताना माझ्या वडिलांनी मला एक बॉक्स camera दिला, कोडॅकचा ब्राउनी डी camera, म्हणजे ज्याचा size six by nine centimetre किंवा आपण त्याला बी टू साईज असं म्हणू, असा camera मला दिला आणि मला म्हणाले ह्याच्यावरती तू फोटो काढ.
हो.
तर मी तो फोटो काढायला सुरुवात केली. पण तो camera म्हणजे हल्ली मोबाईलमधून जे फोटो काढतात की ज्याच्यामधून फक्त तुम्ही क्लिक करा आणि फोटो येतो, तशाच प्रकारचा तो camera, त्याला ॲडजस्टमेंट वगैरे काही नसायच्या. आणि मग माझं काही त्याच्यामध्ये समाधान होईना. मग मी विचार केला की अशा कॅमेऱ्यावर नुसते फोटो काढून काही उपयोग नाही, हे कोणीही फोटो काढेल. आपण ह्याच्यामधलं केमिस्ट्री किंवा निगेटिव्ह डेव्हलपमेंट कशी करायची, प्रिंट कसे करायचे हे जर आपण शिकून घेतलं तर ते जास्ती चांगलं. आणि मला त्याच्यामध्ये इंटरेस्टही होता. मग आमच्याजवळ एक studio होता, त्यांच्या इथे मी विचारलं की असं मला कोणी शिकवू शकेल का? ते म्हणाले आमची लॅब आहे, ब्लॅक अँड व्हाईटची डार्क रूम आहे, तिथे तू जा, तिथे एक जण आहे गृहस्थ, मी त्यांना सांगून ठेवतो. मग मी त्यांच्या डार्क रूममध्ये गेलो दुसऱ्या दिवशी सकाळी. तिथे मला आता नाव आठवणं शक्य नाही त्या गृहस्थांचं. ते मला म्हणाले की तू ब्लॅक अँड व्हाईट प्रिंटिंग शिकायला किंवा रोल डेव्हलपिंग शिकायला अजून लहान आहेस, कारण केमिकलमध्ये मेटॉल असतं आणि मेटॉल हे स्किनला अतिशय त्रास देणार असतं, म्हणजे त्याच्यामुळे डर्मॅटायटिस नावाचा आजार होऊ शकतो. तर तू फक्त इथे बाजूला उभं राहून पहा, कारण तू अजून खूप लहान आहेस. अशा प्रकारे पण का होईना पण मला ते बाजूला उभं राहून ॲटलिस्ट रोल डेव्हलपिंग कसं करतात, त्याच्यावरून प्रिंट कसे करतात, कॉन्टॅक्ट प्रिंट कसे करतात हे मला शिकायला त्यावेळेला मिळालं. आता हे सगळं प्रिंटिंग पाहिल्यानंतर माझं काही समाधान झालं नाही. मग मी विचार केला की आपण स्वतः डेव्हलपर ब्लॅक अँड व्हाईटचे आणि प्रिंटिंगचा डेव्हलपर असं दोन्ही जर आणलं आणि फिक्सर आणला आणि घरातल्या घरात जर आपण प्रिंटिंगचा प्रयोग केला तर न जमण्यासारखं असं काही नसावं, म्हणजे इतरांना जे जमतं ते आपल्याला जमायला काय हरकत आहे, अशी माझी एक भावना होती.
मग मी त्या studio मधूनच रेडीमेड डेव्हलपर आणि फिक्सर म्हणजे हायपो ज्याला आपण म्हणतो असं दोन घरी आणलं आणि घरी ब्लॅक अँड व्हाईट पेंटिंगचा प्रयत्न केला आणि काही प्रमाणामध्ये ते जमलं देखील मला.
बरोबर आहे. सक्सेसफुल. ओके.
सुदैवाने कसं झालं की माझे आजोबा म्हणजे आईचे वडील हे वेदशास्त्र संपन्न होते आणि त्यांच्या एका इंग्रज मित्राने त्यांना एक एनलार्जर, त्याच्यानंतर सेफ light ब्लॅक अँड व्हाईटचा म्हणजे लाल रंगाचा असतो ते, आणि माझ्या मामालाही photography ची आवड असल्यामुळे त्याच्याकडे एक कॉन्टॅक्ट प्रिंटर होता.
अच्छा. हो हो लाल रंगात. हो, म्हणजे बऱ्याच सगळ्या गोष्टी मिळाल्या.
या तीन गोष्टी मला माझ्या मामाने दिल्या. अर्थात त्या एनलार्जरचा मला काही उपयोग नव्हता, कारण एनलार्जर छतावर टांगायचा होता, पण सेफलाईटचा मला उपयोग झाला आणि कॉन्टॅक्ट प्रिंटरचा उपयोग झाला आणि मग माझ्या क्वालिटीमध्ये सुद्धा कामाच्या अधिक सुधारणा झाली.
बर बरोबर. सर, तुम्ही बी एस सी फिजिक्स आणि केमिस्ट्री या दोन विषयात केले. त्या दोन्ही विषयांचा photography शी किती संबंध आला आणि त्याचा किती उपयोग झाला आपल्याला?
अगदी छान प्रश्न आहे तुमचा. फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्स अशा तिन्ही विषयांचा photography मध्ये उपयोग होतो. म्हणजे आपण जर विचार केला तर ब्लॅक अँड व्हाईट photography मध्ये केमिस्ट्रीचा जास्ती उपयोग होता, कारण डेव्हलपर कशा प्रकारे करायचा, त्याच्यामधले इन्ग्रेडियंट्स जे आहेत किंवा कॉम्पोनंट जे आहेत त्यांचं माप किती हवं, म्हणजे केमिकल बॅलन्स वापरूनच ते करायला लागतं, त्यामुळे केमिस्ट्रीचा त्याच्यामध्ये संबंध आला.
म्हणजे केमिस्ट्री,
रोल डेव्हलपिंग करताना किती वेळ टायमिंग ठेवायचं याचा मॅथमॅटिक्सशी संबंध आला. आणि camera म्हटलं किंवा ऑप्टिक्स म्हणजे लेन्स ऑप्टिक्स म्हणतो आपण ज्याला, त्याचा संबंध फिजिक्सशी येतो, हे नॅचरली आहे. त्यामुळे फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्स अशा तिन्ही गोष्टींचा photography मध्ये अतिशय उपयोग होतो.
आणि त्याच्यामुळे आपली photography चांगल्या प्रकारची होऊ शकते, याच्याकडे कल वाढतो, बरोबर?
एकदम निश्चित आहे. कारण ह्या गोष्टींचा जर आपण अभ्यास केला नाही तर डेप्थ ऑफ फील्ड कसं मेंटेन करायचं हे photography वरती म्हणजे लेन्सवरती अवलंबून आहे, म्हणजे फिजिक्स आलं त्याच्यामध्ये, इंजिनिअरिंग आलं, हे कॅमेऱ्याच्या कन्स्ट्रक्शनमध्ये इंजिनिअरिंग येतं. नंतर आपल्याला साधं लेन्स आहे हे कशा प्रकारे चांगल्या प्रकारे वापरायचं याच्याकरता ऑप्टिक्सचं ज्ञान आलं.
म्हणजे फिफ्टी एम एम म्हणायचं.
आणि एक्झॅक्टली. आणि शिवाय दुसरं कसं आहे की आपण चांगली इमेज कशी ठेवायची हे गॅमावरती अवलंबून असतं. म्हणजे पूर्वी फिजिक्स फिजिक्स केमिस्ट्री मॅथमॅटिक्स याचा उपयोग फिल्मच्या वेळेला जास्ती होत असे, पण आता डिजिटल कॅमेरे आल्यानंतर काय झालं की केमिस्ट्री हे आपण विसरलो, कारण आपण घरी काही प्रिंटिंग करणार नाही, प्रिंट केले फार फार तर लॅबमध्ये, आणि लॅबमध्ये सगळा टेम्परेचर कंट्रोल असतो. नंतर रिप्लेनिशिंग त्यांनी वेळेवर केलेलं असलं तर असतं, म्हणजे सगळेजण करतात असं नाही, माझा अनुभव वेगळा आहे थोडा, परंतु रिप्लेनिशिंग रेट चांगला असेल तर आपल्याला प्रिंट क्वालिटी चांगली मिळते. मग आपलं काम काय राहतं की आपण फोटो चांगला काढणं, आणि हे सगळं फिजिक्सवरती जास्त अवलंबून राहतं आणि मॅथमॅटिक्स. आता मॅथमॅटिक्स कुठे येऊ शकेल की आपण studio मध्ये लाइटिंग करतो किंवा आउटडोअरला एखाद्या वेळेला आपण flash वापरतो, मग ते वापरण्याकरता करेक्ट एक्सपोजर मिळण्याकरता आणि डेप्थ ऑफ फील्ड कंट्रोल करण्याकरता म्हणून आपल्याला मॅथमॅटिक्सचा उपयोग होतो. म्हणजे इन्व्हर्स स्क्वेअर लॉ हा मॅथमॅटिक्समध्ये आला आणि फिजिक्समध्ये आला. अशा प्रकारे फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्स या तिन्ही गोष्टींचा आपल्याला photography मध्ये अतिशय उपयोग होतो. त्यामुळे त्या आपल्याला माहिती असणं अतिशय आवश्यक आहे.
त्याच्यामुळे आपली इमेज चांगली जास्त क्लिअर येऊ शकते किंवा जास्त उठून दिसू शकते.
आणि हे सर्वात महत्त्वाचं आहे, एंड product काय आहे हे जर आपण आधी व्हिज्युअलाइज केलं तर आपल्याला त्याच्यामधली इमेज चांगली ठेवण्याकरता काय काय करायला लागेल हे आपल्याला आधी समजतं.
सर, photography मध्ये थेरीचा पण तेवढाच महत्त्व असतं की जेवढं रंगांचं महत्त्व असतं का प्रॅक्टिकलचं महत्त्व असतं, याच्याबद्दल मला जाणून घ्यायला आपल्याकडनं आवडेल.
कसं आहे तुम्हाला सांगतो की थिअरी आणि प्रॅक्टिकल हे दोन्ही एकमेकांच्या हातात हात घालून जातात असं नेहमी म्हटलं जातं.
बरोबर.
थिअरीवरून प्रॅक्टिकल निर्माण झाली, परंतु काही लोकांनी प्रॅक्टिकल आधी केली आणि त्याच्यावरून थिअरी इव्हॉल्व्ह केली आणि मग फिजिक्स आणि केमिस्ट्रीचा त्याच्यामध्ये उपयोग करून त्यांनी प्रॅक्टिकल करायला सुरुवात केली. थिअरीचं जर ज्ञान नसेल तर प्रॅक्टिकल करणं फार अवघड जातं, किंवा प्रॅक्टिकल करत असताना जर काही आपल्याला अडचण आली तर त्याच्याकरता आपल्याला थिअरीचा नेहमी अभ्यास करून घ्यायला लागतो आणि थिअरीमधूनच त्याचं उत्तर नेहमी मिळतं. त्यामुळे थिअरी अत्यंत महत्वाची आहे. पूर्वीच्या काळी आम्हाला असं म्हणत असत, म्हणजे झालं काय ॲक्च्युअली की माझा थिअरीचा अभ्यास कॉलेजमध्ये असताना बराच झाला होता.
बरोबर.
अभ्यास केल्यानंतर photography त्या मानाने कमी होती, कारण बॉक्स बॉक्स camera माझ्याकडे होता. मग त्याच्यावरती photography केल्यानंतर काही मित्र म्हणायचे हा थिअरी पंडित आहे, परंतु त्यांना आलेले प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याकरता माझ्याकडे येत असत आणि मी त्याच्यावर उत्तर सांगत असे.
तुम्हाला तुमच्याकडे यायला लागेल. बरोबर.
ते तुम्हाला एक अगदी नवीन घटना सांगतो. एक फोटोग्राफर मित्र आहे, त्याला एका अंगठीचा फोटो काढायचा होता.
हो.
तर फोटो काढताना त्यांनी सगळं studio मधलं लाइटिंग वगैरे सगळं केलं, ते डोम सारखं लाइटिंग त्यांनी केलं, कॅमेऱ्याला एक भोग पडून त्याच्यामधून camera लावतात त्याच्यामध्ये टेंट करून.
हो. टेंट लाईट टेंट.
पण त्याला असा प्रॉब्लेम झाला की अंगठी सगळी शार्प येईना.
हो.
मग त्यांनी मला फोन केला की थिअरी पंडित आता काय करू? तर मी म्हटलं की तुम्ही असं करा की aperture किती ठेवलं कॅमेऱ्याचा, लेन्स कुठला वापरला हे आधी मला सांगा.
बरोबर.
त्यांनी शंभर एम एमचं one is to one macro वापरलं होता.
micro.
मी म्हटलं फोकस कुठे केलाय? ते म्हणाले टॉपला फोकस केलाय. म्हटलं हरकत नाही, aperture किती आहे? तर aperture फुल स्टॉप डाऊन केलाय.
बर.
म्हटलं तुम्ही असं करा की aperture एक स्टॉपने ओपन करा आणि camera थोडासा लांब न्या आत्ता आहे त्या जागेपेक्षा.
बरोबर.
म्हणाले हे कशा करता? म्हटलं ह्याच्याकरता तर थेरीमध्ये उत्तर आहे की तुम्ही जर aperture एकदम स्टॉप डाऊन केलेलं असेल तर डिफ्रॅक्शन होतं आणि डिफ्रॅक्शनमुळे निर्माण झालेली इमेज कधीही शार्पनेस देत नाही.
करेक्ट. शार्प
तुम्ही डेप्थ ऑफ फील्ड करता aperture स्टॉप डाऊन केलं असेल, हो म्हणाले त्याच्याकरता केलंय.
म्हणजे किती गेला असेल?
तर म्हटलं की एक स्टॉप aperture ओपन केलं की डेप्थ ऑफ फील्ड कमी होईल, पण camera लांब नेला की डिस्टन्स वाढलं की डेप्थ ऑफ फील्ड हे नेहमी वाढतं.
वाढलं, डेप्थ ऑफ फील्ड वाढलं. बरोबर आहे.
जे depth of field is directly proportional to distance square आणि inversely proportional to focal length square. हे गणित जर तुम्ही मांडलं म्हणजे मॅथमॅटिक्स आलं परत आपल्या थिअरीमधलं, तर तुम्हाला एक्झॅक्टली इमेज मिळेल.
आलं, बरोबर. एक्झॅक्टली.
त्यांनी तसं केले अरेंजमेंट आणि मला दोन मिनिटांनी फोन करून सांगितलं एकदम शार्प आली इमेज.
एकदम
हा थिअरीचा नेहमी किंवा फिजिक्सचा प्रॅक्टिकलमध्ये आपल्याला नेहमी उपयोग होतो. म्हणून आपल्याला थिअरी माहिती असणं हे अत्यावश्यक आहे. म्हणजे अशाही काही आणखीन एक दोन घटना आहेत, त्याचा कुठेतरी आपल्याला रेफरन्स आला की आपण त्यावेळेला मी तुम्हाला ती उदाहरणं सांगू शकेन.
मग डेप्थ ऑफ फील्डचं काही असं काही फॉर्म्युला आहे का?
डेप्थ ऑफ फील्डचे फॉर्म्युला आहेत ना, म्हणजे डेप्थ ऑफ फील्ड म्हणजे कसं की एखाद्या ठिकाणी आपण camera ने लेन्सने फोकस केलं तर त्याच्या पुढचा काही भाग आणि पलीकडचा काही भाग याच्यामधला पोर्शन आहे सगळा शार्प येतो.
शार्प आहे.
आणि ती जी लिमिट आहे त्याला एक पुढची जी आहे लिमिट त्याला नियरेस्ट लिमिट ऑफ डेप्थ आणि पलीकडची आहे त्याला फार्देस्ट लिमिट ऑफ डेप्थ असं म्हणतात. आणि त्या दोन्हीच्या लिमिटमधल्या अंतराला आपण डेप्थ ऑफ फील्ड असं म्हणतो.
डेप्थ ऑफ फील्ड बरोबर
आणि aperture आणि फोकल लेंथ आणि डिस्टन्स याच्यावर अवलंबून आहे. हे जर गणित आपल्याला कळलं नाही तर आपलं product photography करताना आपण कुठे फोकस करायचा आणि किती product आपलं डेप्थ ऑफ फील्डमध्ये कव्हर करायचं हे आपल्याला कधी कळणं शक्य नाही.
कवर.
मग ट्रायल अँड एरर म्हणतात, मग अख्खा दिवस गेला, शेवटी मग आपण वैतागून काम सोडून देतो. असं कधी व्हायला नको. म्हणून थिअरी आपल्याला ही माहिती असणं आवश्यक आहे,
त्याबरोबर रंगाचं ज्ञान पण फोटोग्राफरला असणं आवश्यक आहे.
अत्यंत आवश्यक आहे. कारण आता कलर photography आल्यानंतर फिल्म्स ज्या वेळेला होत्या त्यावेळेला आपल्याला कलर टेम्परेचरशी संबंध होता.
बरोबर आहे,
आता डिजिटल camera आल्यावर कलर टेम्परेचरशी संबंध नाही. कलर टेम्परेचर हे light सोर्सवरती अवलंबून असायचं, म्हणजे येणारा जो light आहे light सोर्स करून त्याला कलर टेम्परेचर असायचं.
बरोबर. अवेलेबल आहे.
परंतु डिजिटल कॅमेऱ्यामध्ये कसं आहे की सेन्सॉर आहे हा लाईटला बॅलन्स करतो. म्हणजे आपला सेन्सॉर कॅमेऱ्याचा जर लाईटला बॅलन्स केलेला नसेल तर आपल्याला रंग चांगले मिळणार नाही.
मिळणार.
आणि सगळेच जण रॉ फॉर्मॅटमध्ये photography करतात असं नाही. रॉमध्ये जर photography केली तर आपण एका क्लिकवरती व्हाईट बॅलन्स करू शकतो.
बरोबर आहे.
परंतु व्हाईट बॅलन्स कुठे करायचा हे जर आपल्याला रंगाचं ज्ञान नसेल आणि आपण केला नाही तर नॅचरली आपल्याला चांगले रंग मिळणार नाहीत. आणि फोटोग्राफरचं कर्तव्य काय की जसं मी पाहिलं तसं मला रिप्रोड्यूस करता आलं पाहिजे.
एक्झॅक्ट.
पण ह्याच्यामध्येही भाग आहे की जसं मी पाहिलं तसं समोर आहे असंही नाही आहे, कारण प्रत्येकाचा पाहण्याचा पर्स्पेक्टिव्ह वेगळा असतो.
बरोबर. पर्स्पेक्टिव्ह
प्रत्येकजण रंग हे वेगवेगळ्या प्रकाराने पाहतो. त्यामुळे शक्यतो जसं आपण पाहतो तसं किंवा त्याच्यापेक्षा अधिक चांगलं करण्याचा प्रयत्न करण्याकरता आपल्याला रंगांचं ज्ञान हे अत्यावश्यक आहे असं माझं मत आहे.
म्हणजे रंगामधले ज्या शेड्स असतात त्याचं बारकावे करत जायला पाहिजे. म्हणजे लाल लाल रंगामध्ये थोडंसं मरून म्हणा किंवा अजून ब्लॅक थोडा ऍड केला तर रंग वेगळा होतो.
बरोबर आहे,
हे थोडंसं जरी बेसिक ज्ञान प्रत्येक फोटोग्राफरला असणं आवश्यक आहे असं मला पण वाटतं, जसं आपण आत्ता म्हणतो.
अगदी बरोबर आहे. त्याशिवाय फोटोशॉपमध्ये किंवा एडिटिंगच्या सॉफ्टवेअरमध्ये कामही करणं शक्य नाही.
बरोबर.
म्हणजे एन्व्हायरमेंटल light जो आहे किंवा इथे असलेला अवेलेबल light हा सुद्धा आपल्याला व्हाईट light असेल तर आपल्याला कॉम्प्युटरवर काम करणं बरोबर.
सोपं सर. म्हणजे फोटोग्राफरला चतुरस्त्र माहिती असण्याची गरज आहे. रंगाच्या ज्ञानावरनं मला आठवलं की आपली कलर मॅन्युअल लॅब होती, त्याच्याविषयी आपण काही सांगू शकाल का?
बरोबर.
माझी कलरची मॅन्युअल लॅब म्हणजे मॅन्युअल प्रिंटिंगची लॅब, लॅब म्हणण्यापेक्षा डार्क रूमचा म्हणा तुम्ही, कारण ती माझ्या स्वतःच्या करता माझा छंद म्हणून होती.
डार्क रूम.
तर ती तयार करण्याचं कारण फार वेगळं होतं, ते आपण केव्हा तरी मी तुम्हाला सांगतो त्याच्याबद्दल वेगळी माहिती ती थोडीशी. पण मी एकोणीसशे एकोणऐंशी साली माझी स्वतःची डार्करूम सुरू केली कलरची. त्यावेळेला एनलार्जर होते, ते कलर हेड नव्हतं, तर फिल्टरचे एनलार्जर होते. आणि फिल्टरच्या एनलार्जरमधून मी कलर प्रोसेसिंग आणि प्रिंटिंग, म्हणजे प्रोसेसिंग हे निगेटिव्हचं झालं, प्रिंटिंग करत असे.
बर. निगेटिव्ह.
कलर प्रोसेसिंग हे मी घरी करत असे, प्रिंटिंगही घरी करत असे.
बरोबर.
म्हणजे माझ्या घरामध्ये मी वीस इंच बाय तीस इंचाची एनलार्जमेंट ही त्यावेळेला करत असे.
बापरे. हो.
टेम्परेचर कंट्रोल करायची सवय केलेली होती. हे सगळं एकदम कंट्री पद्धतीने होतं.
अच्छा.
अपडेट असं अप टू डेट असं नॉलेज त्याच्यामध्ये असलं तरी सुद्धा अप टू डेट मशिनरी मला घेणं फिजिकली काही शक्य नव्हतं किंवा आर्थिकदृष्ट्याही ते शक्य नव्हतं मला.
शक्य नव्हतं.
त्याशिवाय माझ्या घरामध्ये तुम्ही पाहिलं असेल त्या दिवशी एक तीन फूट बाय साडेचार फुटाचा प्रिंट कलर प्रिंट लावलाय, तोही माझ्या घरातल्या डार्करूममध्येच केलेला होता.
हो. मोठी एनलार्जमेंट. बरोबर.
आणि सर्व प्रोसेसिंग प्रिंटिंग निगेटिव्हचा आणि रिव्हर्सल प्रिंट हे मी माझ्या डार्करूममध्ये करत असे.
बर. अच्छा.
आणि दोन हजार दहा सालापर्यंत मी डार्करूम चालवली. त्याच्यानंतर साधारण दोन हजार सहा सात नंतर काय व्हायला लागलं की पेपर्स आणि निगेटिव्ह आणि केमिकल हे फार महाग व्हायला लागले आणि मग ते माझ्या केवळ कामाकरता म्हणून मला ते पुरत नसं, वाया जायचं बरंचसं.
महाग.
आणि dslr सुद्धा त्यावेळेला आले. मग मी दोन हजार दहा साली dslr घेतला आणि माझी कलर डार्करूम जी होती ती बंद करून टाकली.
बरोबर. ब्लॅक अँड व्हाईट photography ते कलर मॅन्युअल लॅब हा आपला प्रवास वाखाणण्याजोगा आहे. ह्याच्याबद्दल काही आपण मला आपले अनुभव सांगू शकाल?
मी शाळेमध्ये असताना ब्लॅक अँड व्हाईटच करत होतो, कारण त्यावेळेला ब्लॅक अँड व्हाईट photography च होती.
कलर.
आणि जेव्हा मी फर्ग्युसनमध्ये अकरावी झाल्यानंतर ॲडमिशन घेतली त्यावेळेला मला असं कळलं की फर्ग्युसन कॉलेजची हॉबी वर्कशॉप आहे आणि तिथे चार प्रकारचे विषय हॉबी म्हणून शिकवले जातात.
हो. बरोबर आहे.
त्याच्यामध्ये photography हा एक विषय होता. माझ्या वर्गामधला एक मॉरिशियन मित्र माझा, बलराम तकौरी नावाचा, तो आणि मी आम्ही दोघं जण तिथे चौकशीला गेलो.
बर.
तेव्हा मला फाटक सर भेटले.
हो.
तर ते म्हणले उद्यापासून यायला सुरुवात करा. म्हटलं बाकीच्यांचं काय? ते म्हणले बाकीचे नाही, मीच असतो एकटा, आता तुम्ही दोघं जण या. असं करून चांगलं टेक्निकल नॉलेज म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट प्रोसेसिंग प्रिंटिंगमधलं विशेषतः डार्करूम टेक्निक्स हे आम्हाला फाटक सरांच्याकडून तिथे मिळालं शिकायला.
बर. बर.
आणि दुसरं फर्ग्युसनच्या त्या हॉबी वर्कशॉपमध्ये photography होती, अनंत पुस्तकं होती, ती आम्हाला घरी घेऊन जायची सुद्धा मुभा मिळाली.
अच्छा. परवानगी.
त्यामुळे मी अनंत पुस्तकं ब्लॅक अँड व्हाईटवरती वापरली. आणि आम्हाला फाटक सरांनी सुद्धा त्यातल्या काही पुस्तकामधले शंभर एक फॉर्म्युले रोल डेव्हलपिंग करता आणि प्रिंटिंग करण्याकरता कसे वापरायचे, कसे तयार करायचे हे सर्व शिकवलं.
हो. बरोबर.
तेवढ्याकरता त्यांनी केमिस्ट्री डिपार्टमेंटवरून केमिकल बॅलन्स देखील आणला होता की डेव्हलपर तयार करायचे आणि मग प्रिंटिंग करायचा. त्याच्यामध्ये दोन तीन गोष्टी आम्हाला त्यांनी फार वेगळ्या शिकवल्या. एक तर निगेटिव्ह रिव्हर्स करायची, म्हणजे ती पॉझिटिव्ह म्हणून दिसते.
बर. एक्झॅक्टली.
नंतर माझ्या एका मित्राने डाय पॉझिटिव्ह फिल्म म्हणून दिली की ज्याच्यावरून ब्लॅक अँड व्हाईट निगेटिव्हवरून पॉझिटिव्ह ट्रान्सपरन्सी करता येते.
बरोबर.
आणि एक टू पार्ट डेव्हलपमेंट मेथड ही फार रेअर आहे, ही आम्हाला फाटक सरांनी शिकवली.
बर.
आणि त्यामुळे त्या डेव्हलपर कसा तयार करायचा ह्याच्यापासून फिक्सर करायपर्यंत, नंतर दोन्हीच्या मध्ये आपण कोणची केमिकल वापरायची, या सर्वांचा तिथे अभ्यास झाला आणि मला फार त्याच्यामध्ये इंटरेस्ट वाटायला लागला.
बरोबर आहे.
शिवाय कॉलेजमध्ये एनलार्जमेंट होते, त्याच्यावरती मोठाले एनलार्जमेंट आमच्याकडून त्यांनी करून घेतले.
एनलार्जमेंट
पण हळूहळू काय झालं की पंच्याहत्तर सालापर्यंत हे चाललं. पंच्याहत्तर नंतर कलर photography आपल्याकडे माझ्या आठवणीप्रमाणे यायला लागली, पण पुण्यामध्ये काही आलेली नव्हती.
ब्लॅक बरोबर आहे. नव्हती.
ते मुंबईला कलर फोटो काढले तर प्रिंटिंगला किंवा डेव्हलपिंगला पाठवावं लागत असत.
पाठवायला. बरोबर.
आणि मी त्या सुमाराला ऑटो स्टिरिओस्कोपी ह्या विषयावर संशोधन केलं होतं.
बर.
म्हणजे डोळ्यांनी नुसतं पाहिल्यानंतर थ्री डायमेन्शनल दिसतील फोटो, असे संशोधन केलं आणि त्यात यशस्वी झालो होतो.
हो.
आणि ते टेक्निक बाहेर कुठे जाऊ नये एवढ्याकरता म्हणून मला कलर शिकून मला घरी ते प्रिंटिंग करायचं होतं, म्हणून मी कलर प्रिंटिंग शिकायला गेलो.
बर.
आणि अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी साली प्रिंटिंग करायला लागून एकोणऐंशी साली मी स्वतःची कलरची डार्क रूम एस्टॅब्लिश केली.
कलर. बरोबर. सर, तुम्ही शाळेत असल्यापासून थ्री डी photography च्या बद्दल संशोधन आणि त्याचे प्रयोग केले, त्याच्याबद्दल मला जाणून घ्यायला आपल्याशी आवडेल.
शाळेमध्ये असताना म्हणजे नववी आठवी या सुमाराला ज्यावेळेला मला वडिलांनी बॉक्स camera दिला होता त्यावेळेला माझ्या डोक्यामध्ये आलं की एकच फोटो काढण्यापेक्षा समोरच्या माणसाचे किंवा कुठला सीन काढला तर आपण दोन फोटो काढावे.
खूप.